सकल हिंदू समाज भिवंडी आयोजित भव्य हिंदू धर्मसभा पडघा टोल नाका येथे आयोजित केली गेली असून प्रमुख वक्ते म्हणून माननीय टायगर राजासिंह मार्गदर्शन करण्यास उपस्थित राहणार असल्याने जिल्ह्यातील समस्त हिंदूंनी या धर्मसभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे यासाठी हभप डॉ कैलास महाराज निचिते यांनी सर्वांना आवाहन केले.
पडघा टोल नाका येथे सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून हिंदू धर्मसभेचं आयोजन केलेलं आहे व संत संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. या संत संमेलन व धर्मसभेमध्ये आपल्या या जिल्ह्यातील सर्व संतांची मांदियाळी एका व्यासपीठावर एकत्र येणार आहे. तसेच धर्मसभेला संबोधित करण्यासाठी हैदराबादचे शेर, ज्यांना आपण भारतामध्ये हिंदू शेर म्हणून ओळखतो, असे टायगर राजा सिंग हे आपल्याला संबोधन करण्यासाठी येणार आहेत. झोपलेला हिंदू जागा करायचा आहे, कारण आपल्या या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आज लोक वर काढत आहेत. लव जिहाद असेल, धर्मांतराचे प्रकार असतील, तसेच धार्मिक आणि सांस्कृतिक विकृतीकरण असेल, अशा अनेक विषयांनी आपलं तोंड वर काढलेलं आहे. त्याच्याकरता या हिंदू समाजाचं एकत्रीकरण कसं करता येईल हा विचार घेऊन या हिंदू सभेचं व संत संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संत संमेलनाच्या माध्यमातून संपूर्ण हिंदू समाजाचं एकत्रीकरण होईल व या विकृत असलेल्या विकृत घटनांना कुठेतरी आळा बसवण्यासाठी हिंदू मनगटा आणि मस्तक यांचं स्फुल्लिंग जागा करता येईल हा हेतू ठेवून या सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून हिंदू धर्मसभेचं व संत संमेलनाचं आयोजन दिनांक 15 जून 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता पडघा टोलनाका या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करीन की आपण सर्वांनी निमंत्रणाची वाट न पाहता आपण सर्वांनी आपापल्या गावातून हजारो लाखो हिंदू तरुणांना त्या ठिकाणी एकत्र करा, जेणेकरून हिंदू समाजाची एकता आपल्यासमोर प्रकट होईल आणि हिंदू एक विकृतीला आपल्याला त्या ठिकाणी छेद देता येईल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सस्नेह निमंत्रण करतो, आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही या सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आपल्याला निमंत्रण आहे, विनंती आहे. जय श्रीराम.